नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजर्षी शाहू महाराज या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. राजर्षी शाहू महाराज. लोकराजा शाहू महाराजांनी शिक्षण केले मोफत व सक्तीचे. स्त्री शिक्षणाचा व्हावा प्रचार म्हणून पत्र काढले राजआज्ञेचे. लोकराजा शाहू महाराजांनी शिक्षण केले मोफत व सक्तीचे. स्त्री शिक्षणाचा व्हावा प्रचार म्हणून पत्र काढले राजआज्ञेचे. 1917 साली पुनर्विवाहाचा कायदा केला मंजूर. विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता छत्रपती शाहूंनी केली मंजूर. 1917 साली पुनर्विवाहाचा कायदा केला मंजूर. विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता छत्रपती शाहूंनी केली मंजूर. राधानगरी धरण बांधून शेतकऱ्यांना कर्ज देऊन कृषी विकासाकडे लक्ष देऊन सहकार्य केले विविध उपक्रमातून. राधानगरी धरण बांधून शेतकऱ्यांना कर्ज देऊन कृषी विकासाकडे लक्ष देऊन सहकार्य केले विविध उपक्रमांतून. बाबासाहेबांना शिक्षण व मूकनायकासाठी खूप केले सहकार्य. थोर कल्याणकारी राजा शाहू फार मोठे त्यांचे कार्य. बाबासाहेबांना शिक्षण व मूकनायकासाठी खूप केले सहकार्य. थोर कल्याणकारी राजा शाहू फार मोठे त्यांचे कार्य. 1902मध्ये शाहूंनी क्रांतीचा जाहीरनामा जाहीर केला. मागासवर्गांना 50% आरक्षण व राखीव जागा देण्याचा हुकूम केला. 1902मध्ये शाहूंनी क्रांतीचा जाहीरनामा जाहीर केला. मागासवर्गांना 50% आरक्षण व राखीव जागा देण्याचा हुकूम केला. लोककल्याणकारी राजा शाहू ठरले भारतातील राज्यकर्ते. आरक्षणाचे जनक तुम्ही, जयंतीदिनी मी अभिवादन करते. लोककल्याणकारी राजा शाहू ठरले भारतातील राज्यकर्ते. आरक्षणाचे जनक तुम्ही, जयंतीदिनी मी अभिवादन करते. जयंतीदिनी मी अभिवादन करते. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.